महायुती विरोधात काँग्रेस पक्ष आक्रमक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारून करण्यात आंदोलन मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याच्या घटनेचा काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केला निषेध फुल बेच देंगे देंगे कली बेच देंगे, चमन को बेच देंगे कलम के रखवा अगर तुम सो गए तो ये सारे बेच देंगे शेरो शायरीच्या अनोख्या अंदाजात आमदार गोरंठाल यांचा महायुती सरकारवर निशाणा आज दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान जालन्यात महायुती विरोधात काँग्रेस पक्षाने जोरदार निदर्शने केली आहेत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ महायुतीचे नेते तथा राज्याचे काँग्रेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारून काँग्रेसने आंदोलन केले मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याच्या घटनेच्या यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त करत राज्य सरकार विरोधात जोरदार निदर्शने केली आहेत फूल बेच देंगे कली बेच देंगे चमन को बेच देंगे कलम के रखवालो अगर तुम सो गए तो ये सारे जहां को बेच देंगे अशा शेरोशाहिरीच्या अनोख्या अंदाजात आमदार गोरंटाल यांचा महायुती सरकारवर निशाणा साधला आहे यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दनानून गेला हे बघा देशाचे आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतला आठ महिन्यापूर्वी सिंधुदुर्गच्या राजकोट या जगामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी दे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार यांच्यासमोर ते पुतला बसविले गेलेला आहे एकूण तीन हजार कोटी रुपये त्याचा खर्च झालेला आहे आणि हा पुतला आठ महिन्यात कोसळलेला आहे तुम्ही बा मागे बघा छत्रपती शिवाजी महाराजाचे पुतला आहे समोर ही शाळा आहे त्या स्कूलमध्ये मी सातवीमध्ये होते सत्याहत्तरची गोष्ट आहे सन्मान्य यशवंतराव जे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी हा बसविलेला आहे त्याला काही झालेलं नाही पण तीन हजार कोटी खर्च करून याने जे भ्रष्टाचार खेल केला आहे हिंदीमध्ये बोलतात की डायनबी एक घर छोडती आहे पण याने आमचे जेवढे सन्मान्य आदर्श पुरुष आहे त्यांचेही मधामध्ये पैसे घातलेले या महायुती सरकारबद्दल एवढंच सांगतो फूल भेज देंगे कली भेज देंगे चमन को भेज देंगे कलम के रखवालो अगर तुम सो गए ये सहारे को भेज देंगे